ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ड्रेनेज लाईनचं काम दर्जेदार झालं पाहिजे, उद्योगपती परवेज गैबान यांच्या ठेकेदाराला सूचना. इचलकरंजी शहरात ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. रविवारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव उद्योगपती परवेज गैबान यांनी प्रभाग क्रमांक 4 मध्ये कृष्णानगर भागात सुरू असलेल्या कामाची पाहणी केली.
ठेकेदाराला काम अधिक दर्जेदार, नीटनेटके आणि वेळेत पूर्ण करण्याचे स्पष्ट सूचना दिल्या. तसेच कामात कोणतीही ढिलाई न करता नियमित गतीने काम चालावे यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आणि ठेकेदाराला सूचना केल्या. या कामाच्या गुणवत्तेवर आणि प्रगतीवर सतत लक्ष ठेवलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. या कामामुळे परिसरातील सांडपाणी व्यवस्थापन सुधारेल आणि नागरिकांना दिलासा मिळेल, असा विश्वास व्यक्त केला. नागरिकांच्या हितासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील असून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा आणि पायाभूत सेवा देण्याचे आमचे उद्दिष्ट असल्याचे गैबान यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.